गुढीपाडव्याचा मुहूर्त, ट्रक ट्रॅव्हल्ससह व्यावसायिक वाहनांवर आता मराठीतच संदेश, परिवहन मंत्र्यांचे RTOना निर्देश. केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या मायबोलीला मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची महाराष्ट्राची मागणी पूर्ण झाली असून मराठी भाषेचा आणि प्रचार आणि प्रसार सर्वत्र झाला आणि यासाठी विशेष पाऊल उचलण्यात आलेलं आहे. राज्य सरकारने राज्यातील प्रत्येक शाळेत मराठी भाषेची सक्ती केली असून इंग्रजी माध्यमांच्या शाळांना सुद्धा मराठी विषय शिकवणे बंधनकारक असणार आहे. त्यानुसार सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. येत्या गुढीपाडव्यापासून मराठी नववर्ष सुरू होत आहे आणि या मुहूर्तावर राज्यामध्ये परिवहन विभागामार्फत नोंदणी झालेल्या प्रत्येक व्यावसायिक वाहनावर लिहिले गेलेले सामाजिक संदेश मराठीत असले पाहिजेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला दिले आहेत. महाराष्ट्र राज्याची मराठी अधिकृत राज्यभाषा आहे. महाराष्ट्रातील नागरिक हे प्रामुख्यानं मराठी भाषिक आहेत. देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नातून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. साहजिकच मराठी भाषेचे संवर्धन करणे ही शासनाची नैतिक जबाबदारी आहे. तथापि राज्यात नोंदणी असलेल्या अनेक व्यावसायिक वाहनांवर सामाजिक संदेश, जाहिरात, प्रबोधनात्मक माहिती हिंदीत किंवा इतर भाषांमध्ये लिहिलेले असतात. उदाहरणार्थ बेटी बचाव बेटी पढाव. त्यामुळे मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारावर बंधने येतात. मात्र यापुढे असे सामाजिक संदेश, जाहिरात, प्रबोधनात्मक माहिती मराठी भाषेत प्रदर्शित केल्यास, उदाहरणार्थ मुलगी वाचवा मुलगी शिकवा, महाराष्ट्रातील जनतेला अधिक उपयुक्त माहिती मिळेल आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार होईल, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. व्यावसायिक वाहन म्हणजे ट्रक, ट्रॅक्टर किंवा व्यवसायाच्या दृष्टीने खरेदी केलेले आणि परिवहन दप्तरी असलेल्या वाहनांवर आता मराठीतून संदेश लिहिणे बंधनकारक असणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.